आपल्या देशाचं राजकारणच मुळी जगावेगळं आहे. दर पाच वर्षांनी निवडणुका येतात आणि दर पाच वर्षांनी मतदार राजा आपला हक्कही बजावतो. पण त्याला दिलेली आश्वासनं कधी पूर्ण होतात का? हा एक संशोधनाचा विषय आहे. ह्यावरती भाष्य करणारी माझी एक छोटीशी कविता आहे, ती मी तुम्हाला ऐकवतो. नाव आहे निवडणुका. निवडणुका जाहीर झाल्या तशा झोपलेल्या पार्ट्या जाग्या झाल्या आणि गचागचा कामाला लागल्या. निवडणुका जाहीर झाल्या तशा झोपलेल्या पार्ट्या जाग्या झाल्या आणि गचागचा कामाला लागल्या. गावागावात गाड्या फिरल्या, चौका चौकात सभा भरल्या, नेत्यांच्या भाषणांवरती टाळ्याही वाजू लागल्या. या पार्टीचा जाहीरनामा, त्या पार्टीचा वचननामा, आणखी कुणाचा शपथनामा, मतदारांना मात्र बनवी मामा. हे जिंकले ते हरले, ह्याचे धोरण त्याने मोडले. विजयाने पराजयावर राजकीय सूड उगवले. एक गेला दुसरा आला, फरक इतकाच झाला. एक गेला दुसरा आला, फरक इतकाच झाला. महागाईचा डोंगर मात्र जसाच्या तसाच राहिला. महागाईचा डोंगर मात्र जसाच्या तसाच राहिला. धन्यवाद.